ravindra vaikar आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. एक मोठी बातमी म्हणावी लागेल, शिंदेंच्या शिवसेनेत पुन्हा एकदा ठाकरेंकडून इन्कमिंग सुरू झालेलं आहे. eknath shinde यांच्या उपस्थितीत संध्याकाळी हा पक्षप्रवेश होईल असं समजतंय. आपल्याला माहिती आहे, ravindra vaikar यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा गेल्या अनेक दिवसापासून लागलेला आहे. त्यामुळे ravindra vaikar यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होण्याची आज शक्यता आहे. संध्याकाळी शिंदेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होऊ शकतो. प्रतिनिधी चेतन सावंत यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. चेतन, काय नेमके तपशील आहेत? वायकर शिंदेंच्या सेनेत जाणार असं समजतंय.
आपण पाहिलं असेल तर गेल्या अनेक दिवसांपासून महत्वाची ही चर्चा चालू होती की ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार ravindra vaikar हे मुख्यमंत्री eknath शिंदेच्या शिवसेनेत लवकरच पक्षप्रवेश करतील. मात्र ती वेळ येत नव्हती. ज्यावेळी पक्षप्रवेश हा निश्चित झाला होता नेमका त्यावेळी देखील घोसाळकर यांची हत्या झाली होती, त्यामुळे देखील त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलल्याच्या देखील चर्चा सुरू होत्या. मात्र आज ravindra vaikar यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या तरी मुख्यमंत्री eknath shinde हे नांदेडला असले तरी देखील आज मुख्यमंत्री eknath shinde हे मुंबईत परतल्यानंतर वर्षा निवासस्थानावर हा पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
हम्म.
आणि त्याचबरोबर आपण पाहिलं असेल काल udhhav thackeray यांचा उत्तर पश्चिम मुंबईत दौरा होता आणि या दौऱ्यावेळी आपण पाहिलं असेल ravindra vaikar हे जोगेश्वरी इथे उपस्थित होते आणि जोगेश्वरी येथील एका शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी देखील ते उपस्थित होते आणि त्यांनी स्वतः udhhav thackeray यांचं स्वागत केलं होतं. मात्र त्यानंतर आज लगेच दुसऱ्याच दिवशी आज त्यांचा पक्षप्रवेश असल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये एक चर्चा निर्माण झाली आहे.
हम्म.
मात्र हा पक्षप्रवेश नेमका किती वाजता होईल, मुख्यमंत्री मुंबईत किती वाजता येतील याबद्दल अद्यापही माहिती नसली, माहिती उपलब्ध झाली नसली तरी देखील हा पक्षप्रवेश होणार एवढं निश्चित मानलं जात आहे. रीती.
जी चेतन, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.